Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, आरोग्याचा पासवर्ड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. किडनी म्हणजे शरीरातील महत्वाचं फिल्टर आणि जेव्हा त्या फिल्टरचं कामच बंद होतं तेव्हा काय होतं? किडनी डायलिसिस आणि शेवटी ट्रान्सप्लांट ही वाटचाल अनेक रुग्णांची वास्तवता बनली आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये किडनी विकार तज्ज्ञ, किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन जे या क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांना नवजीवन देत आहेत, डॉक्टर शरद गारुडकर, News 24 Sahyadricha स्टुडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. तर सर, आपलं सर्वात पहिल्यांदा माझा असा प्रश्न असेल की किडनीची रचना व कार्य याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
किडनी म्हणजे मूत्रपिंड. आपल्या शरीरामध्ये <clears throat> प्रत्येक व्यक्तीला दोन किडनी असतात. साधारणतः ते आपल्या पोटामध्ये पाठीच्या साईडला मणक्याच्या बाजूने दोन्ही किडनी आपल्या असतात. <clears throat> तर किडनीमध्ये असंख्य प्रकारचे नेफ्रॉन्स असतात, जे की आपल्या किडनीचे फिल्टरिंगचे काम करतात. तर म्हणजे आपल्या शरीरातील जे अशुद्ध घटक असतात आणि अतिरिक्त पाणी असते, तर ते लघवी वाटे आपल्या शरीरातून बाहेर टाकण्याचं काम हे मुख्य काम किडनी करते. आणि किडनीचं बाकी पण अजून काही कार्य आहेत, जसं की शरीरामध्ये आम्लाचं प्रमाण, क्षारांचं प्रमाण नियंत्रित करणे, त्यानंतर रक्तदाब नियंत्रित करणे, त्यानंतर <clears throat> kidney जे आहे आपल्या शरीरामधून दोन प्रकारचे हॉर्मोन्स किंवा संप्रेरके तयार करते.
Okay sir.
तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी तयार होते किडनीमध्ये आणि व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचं योग्य प्रमाण राखण्यामध्ये आणि हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असते. तसेच एरिथ्रोपोएटिन हे एक हॉर्मोन आपल्या किडनीमधून तयार होत असते. तर एरिथ्रोपोएटिन नावाच्या हॉर्मोनमुळे आपल्या शरीरामध्ये रक्त तयार होण्यासाठी मदत होते.
किडनी रोगाची काय काय लक्षणे असतात?
सामान्यतः किडनी रोगामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याच पेशंटमध्ये लक्षणं हे फार कमी असतात किंवा दिसत नाहीत. बऱ्याच वेळा आमच्याकडे जेव्हा पेशंट येतो, ऑलरेडी तो स्टेज 5 मध्ये असतो आणि अशा पेशंटमध्ये सर्वप्रथम डोळ्याभोवती सूज येणे किंवा चेहऱ्यावरती सूज येणे, त्यानंतर पूर्ण शरीरावर देखील सूज येऊ शकते. पेशंटला भूक कमी लागणे वा मळमळ होणे, वारंवार उलट्या होणे, दम लागणे, लघवी कमी होणे, असे असंख्य प्रकारचे लक्षणं असू शकतात. त्यामध्ये बऱ्याच पेशंटला जे डायलिसिसचे पेशंट असतात, क्रॉनिक किडनी डिसीजचे, त्यांच्यामध्ये अंगाला खाज येणे, शरीराला आकडी येणे किंवा ज्याला आपण कन्व्हर्जन किंवा सीझर म्हणतो, तर अशा प्रकारचे लक्षणं आढळून येतात.
ओके सर, किडनी रोगाचे परीक्षण कोणी करावे आणि किडनी रोगाचे निदान कसे केले जाते?
ज्या व्यक्तींना किडनी रोगाची लक्षणं आहेत, ज्या व्यक्तींना मधुमेह आहे, ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाब आहे, ज्या व्यक्तींचं वजन जास्त आहे, ज्यांना लठ्ठपणा किंवा आपण ओबेसिटी म्हणतो, ज्या व्यक्तींमध्ये अतिप्रमाणात पेन किलर गोळ्या किंवा वेदनाशामक गोळ्या घेतात, ज्यांचं वय 60 पेक्षा जास्त आहे आणि ज्या लोकांमध्ये वारंवार युरिन इन्फेक्शन, वारंवार किडनी स्टोन होणे किंवा मूतखडा होणे, तर असे काही आजार असतात, तर अशा लोकांनी किडनीचं परीक्षण हे नियमित करायला पाहिजे. जर आपण अशा रुग्णांचं किडनीचं परीक्षण केलं तर आपण त्यांना जी काही किडनीचे आजार आहेत ते आपण आपल्याला लवकरात लवकर लक्षात येऊ शकतात. किडनीच्या निदानासाठी आपल्याला शारीरिक तपासणीबरोबरच काही लॅब टेस्ट असतात, सोनोग्राफी असते. तर लॅब टेस्टमध्ये युरिन टेस्ट आहे, ब्लडच्या काही तपासण्या आहेत, त्यामध्ये CBC आहे, क्रिएटिनिनचं प्रमाण आहे, युरियाचं प्रमाण, electrolytes, bicarbonate, calcium, phosphorus, uric acid, ह्या सर्व चाचण्यांमधून आपल्याला किडनीचं अचूक निदान करता येतं.
ओके सर, तुम्ही जे म्हटले आता तर त्याच्यावरती किडनी रोग जो आहे तो कोणत्या कोणत्या प्रकारचा होऊ शकतो?
साधारणतः <clears throat> kidney रोग दोन प्रकारचे असतात, एक मेडिकल आजार आणि एक सर्जिकल आजार. तर मेडिकल आजारामध्ये किडनी फेल्युअर आहे, ज्यामध्ये ॲक्यूट किडनी इंजुरी किंवा ॲक्यूट रिनल फेल्युअर म्हणतो आपण, तो एक आहे, आणि क्रॉनिक किडनी डिसीज किंवा क्रॉनिक रिनल फेल्युअर आहे. त्यानंतर नेफ्रॉटिक सिंड्रोम आहे, ज्यामध्ये लघवीच्या मार्गातून प्रोटीन लीक होते. त्यानंतर युरिन इन्फेक्शन्स आहेत आणि सर्जिकल कॉजेस जे असतात त्यामध्ये मेनली मूतखडा, किडनी स्टोन्स, प्रोस्टेटचे आजार आणि किडनीचे कॅन्सर हे आजार जनरली असतात.
डायलिसिस म्हणजे नेमकं काय?
ॲक्च्युली <clears throat> जेव्हा एखाद्या पेशंटची किडनीची कार्यक्षमता ही 90% पेक्षा कमी होते, तर अशा रुग्णाला <clears throat> kidney कमी काम करत असल्यामुळे बाहेरून कृत्रिमरित्या रक्तशुद्धीकरण करायला लागते. तर डायलिसिसमध्ये अशा पेशंटच्या शरीरातील जे अनावश्यक घटक आहेत ते डायलिसिसमधून बाहेर फेकले जातात, बाहेर काढले जातात. तर या प्रक्रियेला आपण डायलिसिस म्हणतो. तर डायलिसिस हे दोन प्रकारचे असतात. एक पेरिटोनियल डायलिसिस असतं, जे पोटाचं डायलिसिस असतं, आणि एक हेमोडायलिसिस असतं, जे की रक्ताचं डायलिसिस असतं. तर रक्ताचं डायलिसिस जनरली आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायला लागतं आणि त्यासाठी हॉस्पिटलला येण्याची आवश्यकता असते. साधारणतः डायलिसिससाठी 3.5 ते 4 तास हा अवधी लागतो.
ओके सर, तर किडनी रुग्णांनी जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, हे योग्य आहे की अयोग्य आहे?
जेव्हा किडनी विकार होतो तर अशा बऱ्याच रुग्णांना किडनी युरिनचं प्रमाण जे आहे, लघवीचं प्रमाण ते बऱ्याच रुग्णांमध्ये कमी होतं. तर अशा रुग्णांनी <clears throat> जास्त पाणी पिऊन फायदा होत नाही, तर तोटे जास्त होऊ शकतात. आणि <clears throat> तर आपण जे क्रॉनिक किडनी डिसीजचे जे पेशंट असतात त्यांना आपण कमी पाणी पिण्याचा सल्ला देतो. तर <clears throat> जे पेशंट ज्यांना मुतखडा आहे किंवा ज्यांना लघवीचे इन्फेक्शन झाले आहे तर अशा रुग्णांना आपण जास्त पाणी पिण्याचा सल्ला देतो. तर रुग्णाच्या प्रकृतीनुसार आपण किती पाणी प्यावे याचा आपण सल्ला देत असतो.
एका वेळेला डायलिसिस केल्यानंतर वारंवार डायलिसिस करावे लागते का?
<clears throat> बऱ्याच वेळा ॲक्यूट रिनल फेल्युअर किंवा ॲक्यूट किडनी इंजुरीमध्ये एकदा डायलिसिस केल्यानंतर बऱ्याच वेळा किडनी रिकवर होऊ शकते. थोड्या दिवस डायलिसिस केल्यानंतर किडनी रिकवर होऊ शकते. आणि जो दुसरा प्रकार आहे त्याच्यामध्ये क्रॉनिक रिनल फेल्युअर किंवा क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतो आपण, तर हा आजार पूर्णपणे बरा होत नाही. तर या आजारामध्ये पेशंटला आठवड्यातून 2दा किंवा 3दा डायलिसिस करायला लागते. तर जर रुग्णामध्ये ॲक्यूट रिनल फेल्युअर किंवा ॲक्यूट किडनी इंजुरी असेल तर पेशंटचं डायलिसिस बंद देखील होऊ शकते. जर पेशंटला क्रॉनिक रिनल फेल्युअर किंवा क्रॉनिक किडनी डिसीज असेल तर मात्र डायलिसिस हे आठवड्यातून 2दा किंवा 3दा रेग्युलर करायला लागते.
ओके सर, समजा किडनी विकार झालाच तर काय काय काळजी घेतली पाहिजे?
आपण जर किडनी विकार झाला तर घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. आपण काही किडनी विकाराची लक्षणे असतील किंवा तुमच्या ब्लड किडनीचे जे काही तपासण्या आहेत त्या जर खराब आल्या असतील तर आपण डॉक्टरांना भेटून त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. त्यानंतर ज्या रुग्णांना मधुमेह आहे अशा रुग्णांनी त्यांच्या युरिनमधून प्रोटीन तर जात नाही ना, त्यांच्या डोळ्याच्या पडद्याला रेटिनाला डायबिटीसमुळे काही परिणाम तर झाला नाही ना, आणि त्यांच्यामध्ये साखरेचं प्रमाण हे नियंत्रणात आहे की नाही ते सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच मधुमेहाच्या रुग्णांना एकदा क्रॉनिक किडनी डिसीज किंवा डायबेटिक नेफ्रोपॅथी झालं की बऱ्याच वेळा साखरेचं प्रमाण हे कमी होतं किंवा नॉर्मल होते साखर, औषधांची गरज कमी लागते. तर अशा रुग्णांनी हे ओळखायला पाहिजे की हे सर्व किडनीच्या आजारामुळे होतं. त्यानंतर ज्या रुग्णांना उच्च रक्तदाब आहे त्यांनी नियमित रक्तदाबासाठी औषधं घेतली पाहिजेत. ज्या व्यक्तींना लठ्ठपणा आहे किंवा ओबेसिटी आहे त्यांनी आपलं वजन कमी केलं पाहिजे.
ओके.
त्यानंतर पेनकिलर गोळ्यांचं किंवा वेदनाशामक गोळ्यांचं अतिसेवन हे टाळलं पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये काही पथ्य पाळली पाहिजेत. जसे की आपण किडनी रुग्णांना पाणी किती प्यायचं हा सल्ला देतो, मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, हे सर्व आपण जर पथ्य पाळले तर या रुग्णांना बराच फायदा होतो.
सामान्य व्यक्तीने ज्याला किडनी विकार नाहीये त्यांनी किडनी विकार होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे?
सामान्य व्यक्तींना ज्यांना किडनी विकार नाही अशा व्यक्तींनी किडनी विकार होऊ नये म्हणून प्रयत्न केले पाहिजे. जसं हृदय रोग होऊ नये म्हणून आपण काळजी घेतो, व्यायाम करतो, तसंच व्यायाम हा किडनीसाठी सुद्धा फार महत्त्वाचा आहे. व्यायामामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं. व्यायामामुळे कोलेस्ट्रॉल वगैरे अशा घटकांचं प्रमाण देखील नियंत्रणात राहतं आणि ते किडनीसाठी सुद्धा चांगलं आहे. त्यानंतर नियमित व्यायामाबरोबरच संतुलित आहार घेतला पाहिजे. धूम्रपान किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन केलं नाही पाहिजे. त्यानंतर ज्यांना वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. पेनकिलर गोळ्या ज्या असतात, वेदनाशामक गोळ्या, त्यांचं सेवन हे कमीत कमी प्रमाणात किंवा जर गरज भासलीच तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच केलं पाहिजे. आणि काही युरिन काही इन्फेक्शन वगैरे, युरिन इन्फेक्शन झालं किंवा लघवीचा काही त्रास झाला तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याचा त्वरित योग्य उपचार हा केला पाहिजे.
सर, किडनी ट्रान्सप्लांटचे आणि प्रत्यारोपणाचे काय काय फायदे आहेत?
जेव्हा डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला जातो तेव्हा क्रॉनिक किडनी डिसीजमध्ये किडनीची कार्यक्षमता ही 90 पेक्षा कमी होते, 90% पेक्षा कमी होते.
ओके.
तर अशा रुग्णांमध्ये एकतर डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला जातो. तर डायलिसिसपेक्षा किडनी ट्रान्सप्लांट करणे हे कधी पण सर्वोत्तम पर्याय आहे. किडनी ट्रान्सप्लांटमुळे ती व्यक्ती नॉर्मल जीवन जगू शकते आणि जे काही त्याचे फायदे आहेत तर एक जीवन जे आहे, जीवनशैली सुधारते आणि आयुर्मान देखील वाढते. त्यांना आहारामध्ये काही रेस्ट्रिक्शन असत नाही, जे की किडनी डायलिसिस पेशंटमध्ये बऱ्याच रुग्णांना आहारामध्ये रेस्ट्रिक्शन्स असतात, हे खाऊ नका, ते खाऊ नका. तर किडनी ट्रान्सप्लांट केल्यानंतर हे सर्व नॉर्मल होऊ शकते. पण किडनी ट्रान्सप्लांट केल्यानंतर देखील पेशंटला काही काळजी घ्यायला लागतात, कारण त्यांना इन्फेक्शनचे रिस्क जास्त असते. ज्या काही इम्युनोसप्रेशन गोळ्या आहेत त्या देखील त्यांना रेग्युलर घ्यायला लागतात.
किडनी प्रत्यारोपणासाठी कोणी किडनी दान करू शकतं, म्हणजे कोण करू शकतं दान असं?
क्रॉनिक किडनी डिसीज पेशंटमध्ये जेव्हा ट्रान्सप्लांटचा पर्याय दिला जातो, किडनी ट्रान्सप्लांटचा, तर अशा रुग्णांना एकतर त्याच्या घरातील जी रक्ताच्या नात्यातील व्यक्ती आहेत, जसे की आई, वडील, बहीण भाऊ किंवा आजी आजोबा, नातवंडे तर आणि पत्नी, तर अशा रुग्णांमध्ये ज्यांचं वय 18 ते 60 आहे आणि ज्या व्यक्तींना मधुमेह नाही, ज्यांना उच्च रक्तदाब नाही, ज्यांना काही स्ट्रोक किंवा हार्टचा काही इश्यू नाही, तर अशी व्यक्ती किडनी दान करू शकते. त्यानंतर ज्या व्यक्तींकडे घरचा कोणी किडनी दाता नाही, अशी व्यक्ती कॅडेव्हरिक किडनीसाठी ब्रेनडेड पेशंटची जी किडनी अवेलेबल होते त्याच्यासाठी नाव नोंदणी करू शकतात.
ओके सर, तर किडनी दात्याला एक किडनी दान केल्यानंतर काही त्रास होऊ शकतो का?
साधारणतः आपण किडनी दात्याच्या किडनी दान करण्याच्या आधी आपण सर्वप्रथम सर्व तपासण्या करतो. त्यामध्ये हे सुनिश्चित करतो की त्याच्या दोन्ही किडनी व्यवस्थित काम करतायत आणि त्यामुळे एक किडनी दिल्यानंतर तो व्यक्ती व्यवस्थितपणे त्याचं जीवन जगू शकतो आणि एक किडनी दिल्यानंतर दुसरी किडनी जी आहे ती दुसऱ्या दोन्ही किडनीचं काम ही करू शकते. त्यामुळे अशा व्यक्तीला एक किडनी दिल्यानंतर काही त्रास होत नाही.
तर सर, आपण साईदीप सह्याद्री या हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत आणि तुम्ही आतापर्यंत म्हणजे आपले हॉस्पिटलमध्ये काय काय रुग्णांसाठी सेवा उपलब्ध आहेत?
साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आपण किडनी विकाराच्या सर्व प्रकारचे आपण सर्व रुग्णांना सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट आपण देतो. त्यानंतर आपल्याकडे डायलिसिसची देखील सुविधा आहे. आपण काही रुग्णांना महात्मा ज्योतिबा जनआरोग्य योजनेअंतर्गत काही रुग्णांना आपण त्यामध्ये देखील आपण ट्रीटमेंट देतो आणि लवकरच आपण किडनी प्रत्यारोपण, किडनी ट्रान्सप्लांट ही सुविधा सुद्धा आपण साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये सुरू करणार आहोत.
सर, ॲक्यूट किडनी इंजुरी आणि क्रॉनिक किडनी डिसीज यामध्ये नेमकं काय काय फरक आहे?
ॲक्यूट किडनी इंजुरी, ज्याला आपण आधी ॲक्यूट रिनल फेल्युअर म्हणायचो, ARF, आता आपण त्याला ॲक्यूट किडनी इंजुरी म्हणतो, म्हणजे AKI. तर ॲक्यूट किडनी इंजुरीमध्ये किडनीची कार्यक्षमता ही काही तासामध्ये किंवा काही दिवसामध्ये अचानक कमी होते आणि अशा रुग्णाला योग्य उपचार केल्यानंतर बऱ्याच वेळा हा रुग्ण पूर्णपणे बरा होतो, किडनीची कार्यक्षमता पूर्ववत होते. काही रुग्णांमध्ये डायलिसिसची आवश्यकता लागू शकते. तर प्रमुख कारणांमध्ये ॲक्यूट किडनी इंजुरी का होते, तर याच्यामध्ये प्रमुख कारणं आहेत खूप जास्त प्रमाणात उलट्या होणे, जुलाब होणे, अतिरक्तस्राव होणे, शरीरामध्ये इन्फेक्शन असणे, ब्लड प्रेशर कमी होणे. अशा रुग्णांमध्ये जर आपण वेळीच उपचार केला आणि गरज असताना जेव्हा गरज लागेल तेव्हा डायलिसिस केले तर आपण किडनीला आपण पूर्णपणे बरं करू शकतो. आणि क्रॉनिक किडनी डिसीज, ज्याला आपण आधी क्रॉनिक रिनल फेल्युअर म्हणायचो, CRF, आता आपण त्याला क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतो, CKD. तर CKD मध्ये किडनीची कार्यक्षमता ही हळूहळू कमी होत जाते. तर ही प्रोसेस 3 महिन्यापेक्षा जास्त काळ चालते. तर किडनीची कार्यक्षमता हळूहळू कमी होऊन अशा पेशंटची जेव्हा क्रियाटिनिन युरियाचं प्रमाण वाढायला लागतं, जेव्हा किडनीची कार्यक्षमता 50% पेक्षा कमी होते तेव्हा रक्तामधलं क्रियाटिनिनचं युरियाचं प्रमाण वाढायला लागते आणि जेव्हा किडनीची कार्यक्षमता ही 90% पेक्षा कमी होते तर अशा वेळी रुग्णाला डायलिसिसची आवश्यकता लागू शकते. तर क्रॉनिक किडनी डिसीजचे मुख्य कारणं मधुमेह, त्यानंतर उच्च रक्तदाब, ग्लोमेरुलोनेफ्रायटिस, ज्याला की आपण जे फिल्टर असतात त्याचं इन्फ्लमेशन म्हणतो, ग्लोमेरुलोनेफ्रायटिस, त्यानंतर वारंवार मुतखडे होणे, वारंवार युरिन इन्फेक्शन होणे किंवा काही अनुवंशिक आजार असतात लाईक पॉलिसिस्टिक किडनी डिसीज आणि जे पेनकिलर गोळ्या आहेत, वेदनाशामक गोळ्यांचे अतिसेवन, ही कारणं जनरली क्रॉनिक किडनी डिसीजसाठी असतात.
Okay.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.